तडवळ येथील जयशंकर प्रशालेत प्रवेशोत्सव साजरा. शाळेच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधून प्रवेशोत्सवाचा समारंभ अतिशय आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्राचार्य HN Doddalkar हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तडवळगावचे माजी सरपंच संजय याबाजी यांच्या मातोश्री महादेवी चनमल्लप्पा याबाजी या उपस्थित होत्या. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा अनुराधा शिंदे, समितीच्या सदस्या शीतल शिंदे, सविता किणगे यांच्यासह 10वी 12वीत यश मिळवलेले गुणवंत विद्यार्थ्यांसह विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. शाळेच्या पहिल्या दिवशी प्रत्येक वर्ग रांगोळ्या, गुलाब पुष्पांच्या पायघड्या, फुगे वगैरे लावून सजवण्यात आले होते. प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाब पुष्प देऊन लाडूचा खाऊ भरून स्वागत करण्यात आले व त्यांना पुस्तके देण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास तद्देवाडी यांनी केले, तर शेवटी आभार KD Girgaon यांनी मानले.